मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्र राज्य शासन हे लाडकी बहीण योजनेसाठी चाळीस हजार कोटी रुपये खर्च करत आहे. मित्रांनो, हेच जर चाळीस हजार कोटी रुपये ह्या राज्य शासनाने आपल्या जिल्ह्यातील जे जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेच्या ज्या शाळा आहे त्यांच्या दुरुस्तीसाठी आणि त्यांना जर नंबर वन बनवण्यासाठी खर्च केले असते तर आपल्या राज्यातील प्रत्येक शाळेला कमीत कमी पंचवीस कोटी रुपये तरी मिळाले असते आणि ती शाळा नंबर एक शाळा बनली असती. त्या शाळेतून निघणारे विद्यार्थी हा आपला महाराष्ट्र राज्य घडवला असता, आपला देश घडवला असता. उत्कृष्ट असे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि सायंटिस्ट त्या शाळेतून बाहेर पडले असते. मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेवर खर्च करून यांना फक्त मतं हवी आहेत, मत मतांसाठी हे पैसे खर्च करत आहेत. हेच पैसे त्यांनी ह्या देशाच्या, ह्या राज्याच्या मुलांच्या भविष्यासाठी जर खर्च केला असतं, मुलांच्या आयुष्यासाठी जर खर्च केला असतं, जर त्यांनी ते शिक्षणावर खर्च केला असतं तर उत्कृष्ट दर्जाचे विद्यार्थी, उत्कृष्ट दर्जाचा समाज त्यांनी घडवला असता आणि उत्कृष्ट दर्जाचे आपल्याला एज्युकेटेड मुलं या समाजामध्ये मिळाली असती आणि हा समाज नक्कीच उत्कृष्ट झाला असता. पण फक्त राज्य सरकार हे मतांसाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करत आहेत. तेच पैसे त्यांनी एज्युकेशनसाठी खर्च केले असते आणि चारशे पाचशे हजार जर उत्कृष्ट अशा शाळा महाराष्ट्र राज्यामध्ये बनवल्या असत्या, त्या शाळांमधून उत्कृष्ट विद्यार्थी पुढे जाऊन बाहेर निघाले असते आणि त्यांनी नक्कीच आपला देश घडवला असता. मित्रांनो, ही तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, एवढा पैसा चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपल्या खिशातील आपल्या टॅक्सचे पैसे आहेत, ते राज्य शासन पैसे वाया घालवत आहेत. ते पैसे खरं म्हणजे एज्युकेशनसाठी, शिक्षणासाठी खर्च व्हायला हवे होते, ते पैसे चांगल्या कामासाठी खर्च व्हायला हवे होते, पण ते पैसे वाया जात आहेत.